इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर, विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे माझा छत्रपती शिवराय होता महाराज. असा धर्म पाळला होता माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. अशी सेवा केली होती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. अहो, माझ्या जगद्गुरु तुकोबारायांची जर दिंडी निघाली, देहू ते पंढरपूर जर दिंडी निघाली, तर त्या दिंडीला सर्व सहकार्य कोणाचं होतं? तर माझ्या छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचं होतं. माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांचं होतं. अहो, धर्मवीर संभाजी महाराज तर जगद्गुरु तुकोबारायांच्या दिंडीला सहकार्य करायचे. अहो, मला सांगा, ते 5 वर्षाचा मुसलमानाचा मुलगा, काय मुसलमानाचा 5 वर्षाचा मुलगा न चुकता मस्जिदमध्ये नमाज पडायला जातो आणि आपला 22 वर्षाचा हिंदू धर्माचा टोणगा मंदिरात दर्शनाला गेल्यावरती त्याला हे माहित नसतं की मंदिरामध्ये देव कोणता आहे. हे आपल्या भारताची शोकांतिका आहे महाराज. अहो, भर चौकामध्ये, काय भर चौकामध्ये आपल्या आया बहिणींनी डीजे समोर नाचावे, आपल्या भारताची संस्कृती आहे का? नाही महाराज, सत्यानाश झाला संस्कृतीचा. अहो, नका तुमच्याकडनं धर्माची सेवा करू द्या, नका धर्माचं पालन होऊ द्या, जे तुमच्या घरात आई वडील आहेत त्यांची तरी सेवा करा. काय महाराज, तुम्ही धर्माचं पालन करू नका, धर्माची सेवा करू नका, पण जे तुमचे आई वडील आहेत त्या आई वडिलांची तरी सेवा करा. अहो, आईचं चरित्र वर्णन करण्यात आलं तर तो बाप कोणालाच आठवत नाही. काय आईचं चरित्र वर्णन करण्यात आलं तर तो बाप कोणालाच आठवणीत येत नाही. माझ्या छत्रपती शिवरायांचं चरित्र वर्णन करण्यात आलं तर जिजाई आईसाहेब लगेच आठवतील, पण ती शहाजीराजे लगेच कोणाला आठवणार नाही. माझ्या माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र वर्णन करण्यात आलं काय तर ती रुक्मिणी आईसाहेब लगेच आठवतील, पण जे विठ्ठल पंत पैठणला शुद्धीपत्र आणण्याकरिता गेले होते ते विठ्ठल पंत लगेच कोणाला आठवणार नाही. अहो, मला सांगा, एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी आपल्या आईसोबत रस्त्याने चालत असेल तर ते आई त्या मुलीला कुठे घेते? कमरावरती घेते. त्या आईच्या मनात एवढाच विचार चालू असतो की अरे, आपण ज्या नजरेने पुढे पाहतोय, आपण ज्या नजरेने पुढे बघतोय, त्याच नजरेने आपल्या मुलाने किंवा मुलीने पुढे बघावं. म्हणून आईच्या मनामध्ये तळमळ चालू असते. महाराज, आई कमरेवरती घेते, पण तो बाप कुठे घेतो? खांद्यावरती. बरोबर का नाही? अहो, त्या बापाच्या मनात हाच विचार चालू असतो की अरे, आपण ज्या उंचीपर्यंत गेलो नाही, काय आपण ज्या उंचीपर्यंत गेलो नाही त्या उंचीपर्यंत आपल्या मुलाने जावं. आपण ज्या उंचीपर्यंत जाऊन जग पाहिलं नाही त्या उंचीपर्यंत जग जाऊन आपल्या मुलाने पाहावं. अहो, बापाचं जर चरित्र वर्णन करायचं असेल तर माझ्या विठ्ठल पंतांकडे बघा.
माझ्या विठ्ठल पंतांना चार मुलं होती, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ता. त्या चौघाही बहीण भावंडाला या आळंदीमध्ये संन्यासाची पोरं, संन्यासाची पोरं म्हणून चिडवलं जायचं. महाराज, एक दिवस रुक्मिणी आईसाहेब विठ्ठल पंतांना म्हणाले, अहो हा अपराध तर आपण केलाय, पण या अपराधाची शिक्षा आपल्या मुलांना का? तेव्हा रुक्मिणी आईसाहेब विठ्ठल पंतांना म्हणतात, तुम्ही पैठणला जा, पैठणला जाऊन त्या न्यायमंडळामध्ये आपल्याला न्याय मागा. विठ्ठल पंत दुसऱ्या दिवशी त्या पैठणला जातात. पैठणला गेल्यानंतर त्या न्यायमंडळात जातात, सर्व घडलेला प्रसंग सांगतात. ते न्यायमंडळ त्यांना न्याय देतं. ते न्यायमंडळ त्यांना न्याय देतं की तुम्हाला देहांत प्रायचित्त करावं लागेल. महाराज, तेव्हा विठ्ठलपंत रडू लागतात. विठ्ठलपंत म्हणतात की अहो, आमच्या मुलांना आमची गरज आहे. ह्या जर काळात आम्ही आमच्या मुलांना सोडून गेलो तर ते परकी होतील. काय? आम्ही जर का या काळात आमच्या मुलांना सोडून गेलो तर ते परकी होतील. महाराज, ते न्यायमंडळ विठ्ठलपंतांचा न्याय ऐकून घेत नाही. विठ्ठलपंत तसेच आळंदीला येतात. आळंदीला आल्यानंतर सर्व घडलेला प्रसंग रुक्मिणी आई साहेबांना सांगतात. रुक्मिणी आई साहेबांनी तो प्रसंग सांगितल्यावरती रुक्मिणी आई साहेब सुद्धा रडतात महाराज. पण रुक्मिणी आई साहेब विठ्ठल पंतांना म्हणतात, अहो आपल्यामुळे जर का आपल्या मुलांना त्रास होत असेल, बघा मुलाचं हित जर कोणाला कळतं तर ते फक्त आई वडिलांनाच कळतं. काय रुक्मिणी आई साहेब म्हणाल्या, अहो आपल्यामुळं जर का आपल्या मुलांना त्रास होत असेल, आपल्या मुलांना लोक चिडवत असतील तर आपल्याला देहांत प्रायचित्त करण्यात काहीच अडचण नाही. महाराज, दोघांचा विचार एक होतो आणि एक विचार झाल्यानंतर दोघेही इंद्रायणीच्या कडेला जातात आणि इंद्रायणीच्या कडेला गेल्यानंतर देहांत प्रायचित्त करतात, म्हणजे जीव देतात. काय महाराज, देहांत प्रायचित्त करतात म्हणजे जीव देतात. अहो आजकाल प्रत्येक कीर्तनकार येतो, काय प्रत्येक कीर्तनकार येतो आणि आईचं चरित्र वर्णन करतो. अहो महाराज, आईचं चरित्र काय, आई प्रत्येक जणाला उमगली जाते, पण तो बाप सहजासहजी कोणालाच उमगला जात नाही. काय एक कवी फारसं असं वर्णन करतात बघा, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, फटामधी हा सुजाचा कणा वाकला, गडीभर तू थांब जरा, ऐक त्याची दापर, लय अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. म्हणून महाराज त्या आई वडिलांची सेवा करा. आणि आजकालच्या तरुण मंडळीला हात जोडून विनंती करतो की वाईट व्यसनाच्या वादला जाऊ नका.